बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ Pachora 100% कडकडीत बंद. बांगलादेशात हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात जळगाव बंदची हाक देण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. बांगलादेशात सुरू असलेल्या दंगलींमध्ये अल्पसंख्याक व हिंदू समाजावरती होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज Pachora शहर व तालुका बंद असल्याचे चित्र दिसून येत आहे. Pachora शहर व तालुका बंदच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज चौक, रेल्वे स्टेशन रोड, सोनार गल्ली, Jamner road, Bhadgaon road, bus stand road, Jalgaon Chauphuli, Jargaon Chauphuli शहरात सुकसुकाट पाहायला मिळत असून या जिल्हा बंदीमुळे Pachora शहर मार्केट बंद ठेवण्यात आले आहे. यावेळी बांगलादेशच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे बंदची घोषणा देण्यात आली आहे. Pachora शहर बंदच्या घोषणेला 100% प्रतिसाद मिळत असताना दिसून येत आहे. तसंच यावेळी Pachora पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक श्री अशोक पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Pachora पोलीस कर्मचारी, होमगार्ड यांचा चोख बंदोबस्त ठेवलेला आहे.